जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. तुम पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे खूप दिवसानंतर आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता लग्न सराई वगैरे संपले आणि आता कामाला सुरुवात. तर आपलं पेंड भरायची, पहिलीच वरणगत भरायची आहे.
घ्यायचं ना
हे बघा इकडं मंडळी आले
तुझं निसतं
लाकडं वगैरे घेऊन, आणि हे उडवी आता हे पेंड आहेत ते आपल्याला आतमध्ये भरायचे आहेत. हो का इथे
पण माया उठतो
बस झालं लॉंग, ते जास्त जवळजवळ नाही टाकायचं.
म्हणजे टाका एक एक एक
ही काय इथे निसन मांडलेली, हे बघ दोन लांबड्याच्या लांबडं काढलं.
निसून अशी सारखी ना.
तर मित्रांनो आता आपलं पूर्ण साठ करून झालेलं आहे आणि आता पेंड उतरायचे फक्त बाकी आहेत.
घाट घालून झालाय.
तर आता तिथं चढायला लागेल वरती. बघा इकडे एक आमचा माकड बसलाय.
काय खाल्लास ना? चांगली आहे ते.
अरे मुंगी आहे काहीतरी मेला वाटतं.
जा तिथं बस, तिकडे बस, तिकडे नको येऊ.
मुंग्या किती आहेत?
तिकडे बस, बाकी आधी उभी राहा.
जास्त नको करीत राहू नुसता नुसता. हे एक खाण इथं आहे ना ते मध्ये.
अगं खोकी अजून गेला ना.
पाटे घातलं बघ.
हे काय होय, खादीचा बघा कसा खाते, कसला झाला आता, खाली झालाय. तेरी ते भरून झाले तर अजून बाकी आहे, तर एवढा भरायचा आहे पूर्ण बघा.
खा दे जा त्याला.
नाही सर का काय
हा हा खात, ती नाही खात गाय.
भोसडीचं या.
सगळा खात, पेरूचा पाला बिला सगळा.
थोडं झाले आता आमचे पेंडे आटापलेले आहेत. आपल्या गाडीचा नवीन लोगो स्टिकर इथे लावला आहे आपल्या चॅनलचा. अरे यो नया मी हा व्हिडिओमध्ये दाखवला होता का नाही काय माहीत. हा बघा, हा नवीन केलेला आहे, म्हणजे ढोरांना पाणी पियासाठी. आणि इथून एक असा इथून एक पाईप जोडलेला आहे बघा, इथून ह्याला कनेक्शन आहे इथून. हा पाणी तिथे जातं बाहेर ढोरांसाठी. हा बघा इथे इथे एक बाहेर टाके कुपनीचे. हा आमचा चैतू. काय रे खायला काय नाही माझ्याकडे बघ, एवढा दिला ना तुला. आणि चैतूच्या आईस आजारी आहे, हे बघा, तिला ना बरा नाही, उठत नाही ती अशी एकदा बसली का. कालो कालू झोपलाय हवेशी. काय रे काय खायला काय आहे तो, काय खायचा आहे मोबाईल बघ, मस्ती कर झालाय.
झाकण बंद केलंस काय?
नागचापा भरपूर फुलं होतात.
नागचापा नाही, सोनचाफा.
नाग गुलाब
सोनचाफा आहे का ना? सोन्याचं पान, त्याला सोनचाफा.
सफरचंद हे अननस बघा, अननस.
झालं ते तुला काढून टाकलं.
हा बरोबर होल दोन
अननस अननस अननस. इकडची ना झाडं आली रे. तुमचा रवी चाललाय वर, फुलं काढते नागचाफ्याची. चहा पत्ती ही जांब आहे ना,
हम्म.
दोन होते त्यातलं एक कुठे गेला मग?
इथं तिकडे लावलं नाही इथला खास काढायला.
गावचा वातावरण. रोहित रांगले. रवी
हम्म, सांगली करा काय सांगते तू.
टावेल घेऊन आलीस? आमची कपडे धुवायची जागा इथं आहे. इथून पाणी बोरवेलचा हवा.
माया तुला काय प्रोग्राम आहे? हा.
चला आता आंघोळ विंगोल इथंच करून जाऊया घरी. एक वाजलाय, आरामात जाऊन मस्त जेवायचं वगैरे नंतर. आणि आत्ताचा ब्लॉग आजचा पहिलाच आपला आहे शेतावरचा वगैरे. काम धंद्याच्या ह्याच्यात काही आता करायला भेटत नाही ब्लॉग त्याच्यामुळे. तर <coughs> तर आता आपले ब्लॉग कंटिन्यू येत राहतील. तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, tata.